दरम्यान आज बोलताना Manoj Jarange यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं कौतुक केलेलं आहे. एकनाथ शिंदे यांना गरिबीची जाण आहे, ते चांगले नेते आहेत असं त्यांनी म्हटलंय. तर अजित पवार यांच्याकडे जाऊन अनेकांची कामं होतात असंही जरांगे पाटील यांनी अजित पवारांबद्दल म्हटलंय. तर भाजपमध्ये सुद्धा अनेक मंत्री आहेत, ते काम करतात असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांनाच लक्ष्य केल्याचं दिसतंय. दरम्यान शिवनेरीजवळ मराठा आंदोलक जमायला सुरुवात झाली. रात्री उशिरा जरांगे शिवनेरीच्या पायथ्याशी पोहोचण्याचा अंदाज आहे. शिवनेरीतून ते मुंबईकडे रवाना होणार आहेत. शिवनेरी परिसरात त्यांच्या राहण्यासाठी तयारी सुद्धा करण्यात आलेली आहे. रात्री उशिरा ते शिवनेरीत पोहोचण्याची शक्यता आहे. मात्र आता अगदी थोड्या वेळापूर्वी जे आपण पाहिलं ते म्हणजे 7.5 तास झाले त्यांच्या प्रवासाला सुरुवात होऊन आणि या 7.5 तासात ते केवळ 48 किलोमीटरचंच अंतर कापू शकले. त्यामुळे रात्री फार उशिरा ते शिवनेरीमध्ये पोहोचण्याचा अंदाज आहे. मात्र त्यांच्या स्वागतासाठी तिथे मराठा आंदोलक पोहोचायला सुरुवात झालेली आहे. शिवनेरीच्या पायथ्याशी आलेल्या मराठा आंदोलकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी Avinash पवार यांनी.
आपण पाहतो आहोत की मराठा आरक्षणाचं वादळ कशा पद्धतीने मुंबईच्या दिशेने हे येऊ लागलेलं आहे आणि याचं पहिला जो श्री गणेशा होणार आहे तो शिवनेरी किल्ल्यावरून आणि शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या जुन्नरमध्ये आता मराठा कार्यकर्त्यांनी या जुन्नरच्या पायथ्याशी ही सगळी जय्यत तयारी सुरू केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीने आज मुक्काम आहे त्याच्यामुळे सगळ्या खाण्यापिण्याच्या सुविधा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात इथे होताना दिसत आहेत. आणि हे जे कार्यकर्ते आहेत हे कार्यकर्ते विदर्भ मराठवाड्याच्या बाजूने इकडे आलेले आहेत. कुठून आले आहेत दादा तुम्ही?
आम्ही हिंगोली.
हिंगोली. तुम्ही?
आम्ही वसमत तालुका, जिल्हा हिंगोली इथून आलेले आहेत आणि आमच्या गावातून गेल्या वर्षी एक गाडी होती, तर यावर्षी आम्ही 3 गाड्या घेऊन आलेले आहेत.
आता तुम्हाला वाटतं हे अंतिम असं युद्ध होईल?
हा, हे अंतिम युद्ध आहे, करो की मरो. जोपर्यंत आम्हाला मनोज दादाचा इशारा येत नाही की त्यांचं आम्हाला सांगणं येत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आणि आम्हाला तुम्ही कितीही अडवण्याचे प्रयत्न करा, आम्ही आझाद मैदान गाठू म्हणजे गाठू, कशाही मार्गाने.
आपण पाहतोय अशा पद्धतीचं हे सगळं वातावरण आहे. अगदी चटणी भाकरी सोबत घेऊन हे सगळे कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने निघाले. आता जुन्नरमध्ये आज मुक्काम आहे, शिवनेरीच्या पायथ्याशी इथे मुक्काम, त्यानंतर सकाळी शिवनेरी किल्ल्यावरून ते मार्गस्थ होणार आहेत. इथे काही कार्यकर्ते आहेत, कशा पद्धतीची तयारी सुरू आहे?
जय शिवराय. एक प्रेमाचा एक घास, चटणी भाकरीचा एक गोड घास आमच्या समाज बांधवांसाठी या उद्देशाने सकल मराठा समाज जुन्नर शिवजन्मभूमी इकडले सर्व गावं एकवटले आहेत. आमचं नियोजन असं आहे का आमचा आलेला प्रत्येक समाज बांधव हा इथनं बिनमुखी आम्हाला पाठवायचा नाहीये. त्यासाठी ज्याला शक्य होईल त्यांनी चटणी भाकरी, चटणी चपाती, मग तुम्ही पाहत आता तिथे बिस्लरीची एक गाडी आता लोड होत आहे. इवन that चिक्कीचे बॉक्स, भेळ, जो काय सुक्का शिदा आम्हाला जेवढा मॅक्झिममली पुरवता येणार आहे तेवढा आम्ही दादांची जी टीम येणार आहे साधारणपणे आमच्या माहितीनुसार कमीत कमी 2 लाख यायचे लोक येत आहे आणि ह्या इथल्या आजूबाजूच्या जुन्नरच्या परिसरात कमीत कमी 20,000 लोक तरी राहणार आहेत. आणि आमचं शिवजन्मभूमीकरांचं असं नियोजन आहे का हा प्रत्येक माणूस इथं एक आमचा प्रेमाचा गोड खाऊन इथनं तृप्त होऊन गेला पाहिजे.
एक घास का होईना त्यांनी खावा आणि इथून मुक्कामाची सगळी जी तयारी आहे ती या सगळ्या कार्यकर्त्यांनी चालवलेली आहे. कशा पद्धतीने राहण्याची व्यवस्था आहे?
आता आमचे जे मराठी सेवक आहेत, जे काम करणारे, त्यांची राहण्याची सोय, पार्किंगची सोय ज्या ज्या ठिकाणी 20 किलोमीटर अंतरावर, 10 किलोमीटर अंतरावर प्रत्येक ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे मराठी लोकांनी.
ॲक्च्युली
आणि जे लोक आमच्या तिकडे इकडे येणार आहेत त्यांची आम्ही सर्व खाण्याची सोय, राहण्याची सोय, पार्किंग.
प्रशासनाच्या वतीने काही तयारी करण्यात आलेली आहे का?
तसेच वतीने आम्हाला तसे सहकार्य अजून काही मिळाले नाही आहे, तरी आम्ही या पोलीस बंदोबस्त आम्हाला जो हवा आहे तो त्याचासुद्धा आम्हाला काही प्रतिसाद मिळाला नाही आहे. तरी आम्ही न घाबरता एकजुटीने सर्व मराठी बांधव आम्ही एकजुटीने सर्व एकत्र येऊन आम्ही सर्व लढा देऊ.
आता ही जी तयारी आहे याच्यामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे एवढे सगळे जेव्हा कार्यकर्ते इथे येणार त्यावेळी त्या ज्या सुविधा आहेत त्या बाबतीत काही दक्षता घेतली आहे?
आता इश्यू असा आहे का जुन्नर शिवजन्मभूमीचा एक मॅप बनवलेला गेलेला आहे. हा मॅप मनोजदादाच्या टीमला आम्ही ट्रान्सफर केलेला आहे. त्यानुसार साधारणपणे 29 पार्किंगची पूर्णपणे व्यवस्था आहे आणि या काही ठिकाणी पार्किंग, काही ठिकाणी मुक्काम प्लस पार्किंग, मनोजदादांबरोबरची जी विशिष्ट लोक आहेत त्यांच्यासाठी एक व्यवस्था, राहायची वेगळी व्यवस्था आणि आलेला प्रत्येक समाज बांधव या समाज बांधवासाठी जुन्नर तालुक्यामध्ये जेवढे काही मंगल कार्यालय आहेत, आता यामध्ये सांगायचं वैशिष्ट्य असं आहे का हे बहुजन समाजाने दिलेले आहेत, फक्त मराठा समाजाने नाही, जुन्नर तालुक्यातील पूर्ण बहुजन समाजाचे, मग तो ओबीसी असू द्या, आदिवासी समाज असू द्या, मराठा असू द्या, माळी असू द्या, या प्रत्येक समाज बांधवाने पुढे येऊन का बाबा माझा कोणतरी बांधव येतोय, हा बहुजन समाजाचा आज मितीला हा लढा एक उभारला जात आहे, त्यानिमित्त सर्व त्या समाज बांधवांचे आम्ही आभार मानतोय.
तर अशा पद्धतीचा हा जागता पहारा आपल्याला जुन्नरला शिवनेरीच्या पायथ्याशी पाहायला मिळतोय. खरं तर ही ऐतिहासिक लढाई ठरते की काय हे येत्या काळामध्ये आपल्याला समजू शकेल. मात्र तूर्त तरी हे सगळे कार्यकर्ते ह्या सगळ्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनातील कार्यकर्त्यांची भूक असेल, त्यांच्या राहण्याची व्यवस्था असेल, याकरता इथं सक्रिय झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. Avinash Pawar, NDTV Marathi, Pune.